या 10 गोष्टींवर अजिबात वेळ वाया घालवू नका. 1. व्यायामासाठी जिमवर जाताना मेकअप करण्याची गरज नाही. व्यायामासाठी जिमवर जाताना मेकअप करण्याची गरज नाही. 2. वारंवार फेसबुक पेज रिफ्रेश करू नका. 2. वारंवार फेसबुक पेज रिफ्रेश करू नका. 3. भांडण तंटे खूप काळ लक्षात ठेवू नका. 3. भांडण तंटे खूप काळ लक्षात ठेवू नका. 4. प्रत्येक वेळी चिंतेत राहणे हा वाईटाकडे जाण्याचा मार्ग आहे. प्रत्येक वेळी चिंतेत राहणे हा वाईटाकडे जाण्याचा मार्ग आहे. 5. फोन उचलणे, पाहणे आणि पुन्हा ठेवणे यात वेळ घालवू नका. 5. फोन उचलणे, पाहणे आणि पुन्हा ठेवणे यात वेळ वाया घालवू नका. 6. एखाद्याची तक्रार करण्यासाठी शक्ती खर्च करू नका, परिवर्तनाची वाट पहा. एखाद्याची तक्रार करण्यासाठी शक्ती खर्च करू नका, परिवर्तनाची वाट पहा. 7. आपल्या हातून भूतकाळात झालेल्या चुकांचा वारंवार विचार करून स्वतःला दोषी ठरवू नका. आपल्या हातून भूतकाळात झालेल्या चुकांचा वारंवार विचार करून स्वतःला दोषी ठरवू नका. 8. रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर कधीच ऑनलाईन राहू नका. 8. रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर कधीच ऑनलाईन राहू नका. 9. आनंदी राहा, तो खरेदी करण्याचा प्रयत्न करू नका. 9. आनंदी राहा, तो खरेदी करण्याचा प्रयत्न करू नका. 10. रिकामे बसून राहणे हा तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. 10. रिकामे बसून राहणे हा तुमचा सर्वात